नमस्कार मित्रांनो. मित्रो, पौर्णिमेची रात्र होती. रात्रीचे 12 वाजले होते. एक काठी व बॅटरी घेऊन दिनूभाऊ एकटे शेतात फिरत होते. 50 वर्षाचा पैलवान गडी शेतामध्ये पारा करत होते ते. तेवढ्यात अचानक त्यांचं लक्ष गेलं. 10-12 वर्षाची दोन मुले, पांढरे सफेद कपडे आणि डोक्यावरती पांढरी टोपी होती आणि शेतातील बागेत मस्त फिरताना दिसले. बापरे, त्यांना वाटलं हीच ती मुलं की ते लोकांना घाबरवतात की बुवा या शेतामध्ये मुंजे फिरतात आणि घाबरून आपल्या शेतामध्ये कोणीच येत नाही. ते पण चांगलंच आहे, पण काही असो, आता आपण या मुलांना बरोबर पकडू आणि जी अफवा आहे की शेतामध्ये मुंजे वगैरे फिरतात ती सर्व खोटी आहे, हे सिद्ध करू. काय करतात बरं हे मुलं, बघूया. आता या मुलांना तर आपण पकडायचंच. 10-12 वर्षाची मुलं मस्त फिरत आहे. हळूहळू हळू दबक्या पावलाने त्याच्या मागे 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 जाऊ लागले. ते गप्पा वगैरे काहीच करत नव्हते, फक्त बागेत फिरत होते. त्यांनी पाहिलं नाही, ही सर्व फळबाग होती तर पेरू वगैरे चोरून घेऊन जातात आणि लोकांना दहशत पसरलेली. बस ते हळूहळू त्यांच्या मागे चालू लागले. पेरूच्या बागेत होते ते आणि चालता चालता अचानक गायब झाले. अरे कुठं गेले ते? आता दिनूभाऊच्या हातात बॅटरी होती, पण बॅटरीचा उजेड त्यांनी टाकला नाही. त्यांना एकदम पकडायचं होतं. मग शांतपणे उभे राहिले, इकडे पहा तिकडे पहा, काहीच नाही. मग परत बाहेर आले, दुसरीकडे बघतात, तो परत दुसरीकडे काही शेतात फिरताना दिसले. अरे इकडून तिकडे केव्हा गेले, आपल्याला दिसले कसे नाही? चला जाऊ द्या, आता यांना पकडायचंच. पुन्हा त्यांच्या मागे गेले. मागे गेले काही अंतर आलं, तर अगदी जवळ 50-60 फुटाचं अंतर राहिलं. त्यांना आता असं वाटलं आता पळत पळत एकदम द्यायचे नाही, यांना पकडायचं. आणि ते पळायला लागले. पळायला लागताच ते मुलं एकदम गायब होऊन गेले. अरे कुठं गायब झाले, एवढा काय स्पीड यांना, असं कसं शक्य आहे? मग त्यांनी विचार केला, नाही आता दिसले ना, डायरेक्ट बॅटरीच्या उजेड समोर टाकायचा. मग ते कुठं झाडांच्या आड लपतात, ते झाडांच्या सावलीमध्ये कुठं गायब होऊन जातात समजत नाही आपण. पण ते दिसायला हवेत ना, पांढरे सफेद कपडे, त्या अंधारात पळाले तरी आपल्याला दिसतील, पण दिसत कसे नाही ते. मग दिनूभाऊ विचारात पडले, कुठंच त्यांचा पत्ता नाही. परत ते फिरायला लागले पूर्ण शेतात इकडे तिकडे फिरतात. आता दिनूभाऊंचे बाग म्हणजे पेरूचे झाडं होते, लिंबू होते, जामून, काही आंब्याचे झाडं लावलेले त्यांनी 15-20. खूप मोठी शेती होती आणि आज 15-20 वर्षापासून त्यांनी मस्तपैकी बाग लावणं सुरू केलेलं होतं, संपूर्ण फळबाग. पूर्वी ते पारंपरिक पिकं घ्यायचे. त्याच्यानंतर त्यांच्या शेतामध्ये एक पिंपळाचं झाड आपोआप उगलेलं होतं त्यांचे वडील असतानाच, म्हणजे आता ते पण झालं असेल 25-30 वर्षाचं.
आणि अशी अफवा पसरली की बुवा या बागेत की नाही पिंपळाच्या झाडावरती मुंजे आहेत आणि ते संपूर्ण बागेत फिरतात, अनेक लोकांनी पाहिलेलं आहे आणि त्या भीतीमुळे कोणीही तिथं यायचे नाही. बापरे, कमाल आहे. मग दिनूभाऊला आनंद पण झाला, चला चांगलं आहे. त्याच्यामुळे आता फळबाग लावायला काही हरकत नाही. मग त्यांनी तेव्हापासून मग पेरू लावले, सीताफळ लावले, जामणाची झाडं लावले, मस्त फळबाग सुरू केली त्यांनी. म्हणजे एवढ्या मोठ्या शेतीत त्यांनी 70% फळबाग तयार करून टाकली आणि पाराकरी ठेवायची जरूरच नाही आणि कोणीही चोरायचे नाही. वास्तविक दिनूभाऊंचे शेत अगदी गावाला अगदी जवळ, म्हणजे शेतातून सर्व समोर गाव दिसत होतं आणि गावाला अगदी जवळ असूनसुद्धा कोणीही तिथं फळं चोरायला यायचे नाही. माणसं नाही, मुलं नाही, काही नाही. जो तो घाबरायचे नाही, दिनूभाऊंच्या शेतामध्ये की नाही मुंजे फिरतात. आणि ती जी अफवा होती त्याचाच फायदा मग दिनूभाऊंनी घेतला. फळबाग मस्त विकसित केली. 15-20 वर्षात फर्स्ट क्लास बाग होऊन गेली त्यांची. भरपूर उत्पन्न यायला लागलं. आता एवढे मोठ्या बागात की चोरीला जातो का नाही जातो काय माहीत, पण तरी दिनूभाऊंना शंका होती, नाही ही अफवा आहे, गावापासून आपलं शेत जवळ आहे, मुलं फिरत असतील आणि ते चोरत असतील. त्यांना बघून लोकांना असं वाटलं की बा हे मुंजे आहेत आणि ह्या अफवेचा फायदा काही मुलं घेत असतील. पण एवढ्या बागेत काही थोडाफार गेलं बी चोरीला तर काही लक्ष देत नव्हतं आणि आले बी तर मुलं किती किती खातील, थोडाफार चोरून नेतील. त्याच्यामुळे एवढं नुकसान त्यांच्या लक्षात येत नव्हतं. होत असेल नुकसान बुवा, चोऱ्या करत असतील, पण काही असो, ही जी अफवा आहे ना ती अफवा खोटी, अंधश्रद्धा ही सर्व, आणि आपण हे आता सिद्ध करू. बस त्यांच्या डोक्यात हेच विचार होता. मग त्यांनी असं ठरवलं की बा पौर्णिमेच्या वेळेला भरपूर लोकांना ते दिसलेलं नाही. इतर दिवशीसुद्धा लोकांना त्या शेतात गावापासून जवळ असल्यामुळे इतर शेतकरी जर त्यांच्या शेताकडे फेरफटका मारायला आले तर त्यांनी पण बऱ्याचदा पाहिलं होतं की लहान लहान मुलं की नाही तुमच्या बागेत फिरतात, मुंजेच येते, त्या पिंपळाच्या झाडासुद्धा चढताना अनेकांनी पाहिलं होतं. त्याच्यामुळे दिनूभाऊंच्या शेतामध्ये चोरी करायचीच नाही. त्याच्यामुळे फळबाग एकदम मस्त विकसित झालेली होती. दिनूभाऊ एकदम खुश होते. पण तरी त्यांच्या मनात एकदम थोडंसं वाटायचं खुदखुदा, नाही नाही हे अंधश्रद्धा आहे, काही असो, हे आपण लोकांच्या मनातून अंधश्रद्धा दूर करू. मुंजे वगैरे भूत वगैरे काहीच नसतो. भलेच त्याचा फायदा आपल्याला झालेला आहे, आपण मस्तपैकी आपली बाग विकसित झाली आणि मुलांनी चोरले बी इतकी बाग मोठी झालेली, चोरले तर चोरले, असं बी कोणी आलं तर दिनूभाऊ मनमोकळेपणाने कोणालाही फळं द्यायचे, गावातल्या कोणालाही नाराज करायचं. कोणी आले पा तुम्हाला पाहिजे तेवढे फळं घेऊन द्या, मस्त खायला देऊन द्यायचे. मुंजी फिरतात का, मुंजे असतात का, दिनूभाऊंनाही या गोष्टी खऱ्या पटत नव्हत्या. त्यांना कधीच वाटायचे नाही की मुंजे भूत असतो. पिंपळाच्या झाडाजवळ खूप मुंजे आहेत म्हणून लोक मग तिथं दर शनिवारी यायचे, नेहमी तिथं नैवेद्य ठेवला जायचो. सकाळी बरेच लोक तिथं संध्याकाळी दिवा लावून निघून जायचे, कारण गावापासून जवळ शेत होतं. परंतु त्यांचे मिसेस म्हणायच्या, अहो जाऊ द्या ना, चांगली गोष्ट आहे, अफवा असो का खरं असो, परंतु त्यामुळे आपल्या बागेत कोणीही चोरी करत नाही आणि विशेष म्हणजे आपल्याला पारेकरी ठेवण्याची आवश्यकता नाही, कारण पारेकरी ठेवला तर तो बी काही पारा एवढं करत नाही, उलट तोच बरेचसे फळबागले फळं चोरून लोकांना विकून देतो किंवा लोकांकडून पैसे घेतो आणि पाहिजे तेवढं तोडून घेऊन द्या असं सांगतात. कारण पारेकऱ्यांवर त्यांचा विश्वास नव्हता आणि पारेकरीचा आपला खर्च वाचतो, कशाला तुम्ही हे शोधतात, म्हणजे असो का नसो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फायदा होतो आहे ना. पण दिनूभाऊंच्या मनाला काही ते पटलं नाही, नाही या मुलांना आज पकडायचंच. 12:30 होऊन गेले, पळून झाला, काहीच पत्ता नाही. मग त्यांना वाटलं की नाही कोणतरी मुलं होते आणि ते पळून गेले आपल्याला बघून, आता काय करायचं. शांतपणे एका ठिकाणी बसले. तेवढं त्यांना पुन्हा दिसले दोन मुलं पुन्हा फिरताना दिसले. तर बघा हे मुलं परत आले बरं. त्यांनी लगेच बॅटरीचा उजेड त्यांच्यावरती टाकला आणि एकदम दचकले ना. बॅटरीचा उजेड टाकता ते दोघं मुलं एकदम गायब. बापरे, दिनूभाऊंच्या अंगाला एकदम सरकन काटा आला. कसं शक्य आहे? ते झाडाजवळ उभी होती, पेरूच्या झाडाजवळ, आणि आपण बॅटरीच्या उजेड टाकता बरोबर पडताना तरी दिसायला पाहिजे नव्हते ना, गायब कसे झाले? तब्येतीने एकदम चांगले होते ते, पैलवानच होते, त्याच्यामुळे प्रश्न नव्हता. पण न घाबरणारे सुद्धा त्यांना एक क्षणभर एकदम भीती वाटली आणि अंगावरला दरून घाम सुटला. आपल्याला की नाही भास झाले आणि अशी अफवा पसरल्यामुळे का तो आपल्याला भास बी झाला तरी आपल्याला भीती वाटते आणि भीतीमुळे आपल्याला अंगाला घाम आलेला आहे. बस त्यांनी रुमाल काढला, मोठा बागायतदार रुमाल होता, त्यांनी अंग तोंड वगैरे पुसलं. फिर चला आता थोडंसं एका जागेवर बसून राहू. मग एका ठिकाणी ते बसून राहिले. टिपूर चांदणं पडलेलं, पिंपळाच्या झाडाच्या समोरच बसले. तिथं थोडंसं असं मोकळं मैदान होतं, तिथं मस्त उजेड पडलेलं होतं पूर्ण झाडावरती. त्यांनी झाडावर इकडे तिकडे पाहिलं, काही दिसत नव्हतं. आता काय करायचं? नाही, आज रात्रभर इथंच थांबायचं, जे बी मुलं असतील ना त्यांना पकडायचं आणि हे भूताटकी नाही किंवा मुंजे नाही हे आपण सिद्ध करायचं. शांतपणे बसून विचार करत होते. तेवढ्यात त्यांना पिंपळाच्या झाडाच्या आडून 2-3 मुलं येताना दिसले, बागेत निघून गेले. अरे 10-12 वर्षाचे 3 मुलं होते. तेवढ्यामध्ये अजून 4-5 मुलं आलेत. अरे कोणी 4 वर्षाचे 5 वर्षाच्या असतील, अगदी लहान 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 मुलं, 7-8 मुलं गोळा होऊन गेले. हो बापरे, हे मुलांची गँगच्या गँग, असं कसं शक्य आहे? मग दिनूभाऊंनी विचार केला, नाही काही बेसो, आता हे लहान लहान मुलं बी ना ते तर सापडते ना आपल्याला, मोठी मुलं लगेच पळून जातात, लहान मुलं कुठे एवढं पळणार आहेत, बरोबर यांना पकडू. एक धीर सापडला ना तर सर्व पूर्ण गँग सापडेल आपल्याला या मुलांची. नुकतीच दिपाळी झालेली होती, पेरूच्या बाग मस्त भरलेली होती, मुलं पटापट पटापट पेरू तोडताय, मोठमोठे हसताय खिदळताय. ला एकदम भीती वाटायला लागली की खरंच ही मुंजे तर नसतील, भूत असले तर काय करायचं. हां, परत त्यांना आठवलं, त्यांचे मिसेस म्हणाल्या होत्या, हे बघा असं काही दिसलं ना मुंजे वगैरे घाबरायचे नाही, समजा तुम्ही त्यांच्या तावडीत सापडले ना तर अजिबात चिंता करायची नाही, कारण हे लहान मुलं असतात ना, हे मुंजे असतात, ते फक्त घाबरवतात की तुमच्या मागे लागतील, परंतु ते माणसाला मारत नाही, मुंजे कधीच माणसाला मारत नाही. हां, त्यामुळे थोडंसं त्यांना धीरसा आला आणि आता त्यांनी आरोडी मारली, हे कोण आहे कोण आहे, आणि लगेच बॅटरी सुरू केली. आता त्यांची मोठी बॅटरी होती, मस्त बॅटरीच्या उजेड पडताच ते मुलं इकडे तिकडे पळायला लागलेत. मग काय, त्यांना खात्री झाली की नाही, हे मुलं आहेत, पकडा यांना. बस त्यांना पकडायचा प्रयत्न करायचे, पण ती लहान लहान मुलं, 4-4, 5-5 वर्षाची मुलं, त्यांच्या जोडून त्यांना गोंगारा द्यायचे आणि पळत होते. त्यांच्यात काठी, एका हातात बॅटरी. त्यांनी अरे काठी असल्यामुळे आपण यांना कसं का पकडणार, आपण त्यांच्या जवळ जाऊ, पण जाऊ दे, जवळ आल्यावरच त्यांना आपण पकडायचे. तोपर्यंत त्यावेळेला लागलंच तर काठी सोडून द्यायची, पण हाताने त्यांना पकडून घेऊ. कसे शक्य होतं, हातात काठी आणि बॅटरी घेऊन कसं काय पकडणार? मग त्यांनी एका झाडाजवळ अशी उभी लावून दिली आणि त्यांच्या मागे पळायला लागले. बागेत पळापळ पळापळ. आता 8-10 मुलं होऊन गेले. बापरे, एवढे मोठे मुलं एक बी सापडत नाही. आणि ते पण मोठमोठे हसायचे. आजूबाजूला पळापळ करायला लागले. जसं काही शाळेमध्ये एखादा आपण लहान मुलं खेळतात पकडापकडीचं, तसं खेळ खेळायला लागले ते. अरे कमाल आहे. आणि दिनूभाऊ न घाबरता त्यांना पकडण्याचे खूप प्रयत्न केले. एका हातात बॅटरी होती, कारण झाडांच्या खाली सावली, टिप्पूर चांद नसलं तरी बागेत. मग ते पळता पळता सर्व मुलं सीताफळच्या बागेत घुसून गेले. काहींनी तर डायरेक्ट सीताफळ तोडायचे आणि दिनूभाऊंना मारायचे. 4-5 सीताफळ इतक्या जोरात दिनूभाऊंना लागलेत. बापरे, त्यांना झामं झाली. बापरे, मुलं आहे का काय, काय करायचं? दिनूभाऊ क्षणभर उभे राहिले, इकडे तिकडे पाहिलं, तेवढ्यात मुलं गायब होऊन गेले. त्यांना असं वाटलं, अरे आपल्याला भास तर झाला नाही. मग ती घाबरले, थरकाप झाला अंगाचा आणि एकदम घाम सुटला. इकडे तिकडे पाहता बॅटरी घेऊन मोठमोठ्या आरवळ्या, नाही पोरांनो कुठे रे तुम्ही, पोरांनो कुठे तुम्ही, काय मजा घेता माझी? लहान लहान मुले म्हणून मी जाऊ देतो, नाही तर मी सुद्धा दगडं मारले असते तुम्हाला, मी सुद्धा काही बी मारू शकलो असतो, काठी मारली नाही मी तुम्हाला. असे बडबड करता, इकडे तिकडे बघता आणि त्यांना हसू आला, अरे बापरे, बागेत तर कोणीच नाही, आपणच पागलसारखं काहीतरी बडबड करतोय, आपल्याला भास होतोय. मग दिनूभाऊंना जेव्हा पुन्हा भीती वाटायला लागली, नाही भास होतोय का खरोखर मुलं, ते इकडे तिकडे सर्वीकडे पाहिलं आले. त्यांनी जिथं बरोबर ती काठी ठेवली ती काठी उचलली, पुढे आलेत. आता त्यांना वाटलं की काय करायचं, हे म्हणजे का आपल्याला भास होतोय. खिशातून मोबाईल काढला, पॅन्टच्या खिशातून, आणि मोबाईलमध्ये टाईम बघितला, 1:30 वाजलेला आहे. बापरे, किती वेळ आपण पळापळ करत होतो, मुलं कसे सापडत नव्हते, भूताटकी. पुन्हा त्यांना मिसेसची आठवण आली. मिसेस म्हणाल्या, हे बघा घाबरायचे नाही, मुंजे असले बी तर ते तुम्हाला काहीच करणार नाही, अजिबात घाबरायचे नाही, ते कोणाला मारत नाही. झालं, त्यांना थोडंसं पुन्हा धीरसा आला, नाही बरोबर आहे, भूत असते तर त्यांनी आता आपल्याला पकडलं असतं. ते मुलं होतं का भूत होते, पण कसं शक्य आहे? सर्वांचे कपडे पांढरे सफेद, बऱ्याच मुलांच्या डोक्यावर ते टोप्या होत्या, ते लहान लहान मुलं होते, त्यांच्या डोक्यावर सुद्धा टोप्या होत्या. हां, आपल्या गावात तशी मुलं डोक्यावर टोपी घालून फिरत नाही लहान लहान मुलं. अरे बापरे, काय सांगता येत नाही. मुंजा असतो ना, मुंज्याच्या अंगावरती पांढरे सफेद कपडे असतात आणि टोपी असते. बापरे, मग ते असे विचार करत होते. हातात काठी, बॅटरी, त्या सीताफळाच्या बागेतून बाहेर आले, मोकळ्या मैदानात आले. काय करायचं? समोर पिंपळाच्या झाडावरती त्यांनी बॅटरीचा उजेड मारला आणि मनातल्या मनात, आणि त्यांना लगेच हसू पण आला, अरे एवढं चंद्रप्रकाश पिंपळाच्या झाडावर पडलेला आहे आणि त्या झाडाच्या आजूबाजूला काहीच नाही, मोकळं मैदान आहे, कसं शक्य? त्यांनी मग झाडावर पाहायला सुरुवात केली. म्हणतात ना म्हणजे झाडावरती असतात पिंपळाच्या, काही दिसलं नाही. मग आले, समोर बसलेत. काय करायचं? ते म्हटलं हेच मोकळं मैदान आहे, इथं आपण बसायचं.
पण आपण इथं बसलो तर मुलांना दिसून जाईल की आपण इथं बसलेलो आहे मोकळ्या मैदानात, झाडाच्या आड लपायचं का? नाही, पण काय सांगतो तो जनजनावर असतो. आता हे तसे काही जनजनावरला घाबरत नव्हते, हातात काठी आपल्याला काय चिंता करता, आला बी जनावर तर फेकून देऊ आपण. विचार करत ते मस्तपैकी खाली मांडीवर बसले मोकळ्या मैदानात. समोर पिंपळाच्या झाडाकडे पुन्हा पुन्हा बघताय, खरंच भुताटकी आहे का? भीती पण वाटायची आणि पुन्हा मनातल्या मनात त्यांना असं वाटायचं, अरे काय कमाल आहे, आपण एवढं काय घाबरतो, एकदम आपल्याला अंगाला काठी बी येतात, घाम बी येतात, येऊन गेला दोन वेळेस. नाही नाही, मी भीती आहे, आज आपण हे शोधूनच काढायचं, त्या मुलांना पकडायचंच. मुलं होती का खरंच, का भास होता आपल्याला? ते असे विचार करतायत. तेवढं त्यांचं लक्ष गेलं ते पिंपळाच्या झाडाजवळ एकदम 10-12 मुलांचं टोळकं मस्त बसलं आणि यांच्याकडे टकमक बघतोय. अरे ते एकदम ओरडले, हे पोरांनो कोण आहे रे तुम्ही, आणि असं काय रात्रीच्या वेळेला असे फिरतायत, हां कमाल आहे. ते तडकन उठले, हातात काठी आणि बॅटरी घेऊन ते त्यांच्या अंगावर धावले. तेवढ्यात मुलं इकडे तिकडे पळायला लागले मैदानात. त्यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. काठी होती, काठीने कसं काय नाही मारायचं, नाही नाही, काठी खाली ठेवली आणि बस हातात बॅटरी होती. आता बॅटरीचा मोकळ्या मैदानात प्रश्न, पण बॅटरी हातातली त्यांनी सोडली नाही. एका जोडे ते बागेत घुसून गेले. आजूबाजूच्या पेरूची बाग, सीताफळाची, जामूनची बाग होती बाजूला, असे वेगवेगळ्या बागा होत्या ते झाडापासून. ते मुलं घाबरतच नव्हते. त्यांना वाटायचं अरे ठीक आहे, 10-12 वर्षाची मुलं जोरात पडतात, आपण हे 4-4 5-5 वर्षाचे लहान लहान मुलं ते बी वेगाने पडतायत. नाही, मुलांचे स्पीड नक्की माणसापेक्षा जास्त दिसतो. आणि तेवढ्यामध्ये काही मुलं पिंपळाच्या झाडावर सरसर सरसर वरती चढून गेलेत आणि वरून धपकन उड्या मारायचे डायरेक्ट खाली. बापरे! आणि अचानक मग त्यांचं लक्ष गेलं, 4-5 वर्षाचे मुलंसुद्धा पटापट पटापट पिंपळाच्या झाडावर चढलेत. घाबरलेच होते ना की बापरे, कसं शक्य पिंपळाच्या झाडावर आपल्याला चढता येत नाही, पाय सटकतात, कोणी चढत नाही आपल्या पायी. आणि ते लहान लहान मुलं इतकी वेगाने वरती चढतायत. एकाने अशी उडी मारली की दिनूभाऊच्या डायरेक्ट खांद्यावरती, आणि त्यांच्या धक्क्याने दिनूभाऊ एकदम खाली पडले. जोरात ते खाली कोसळले, खाली कोसळले, पुन्हा उठले, पुन्हा उठून बघतायत असं 10-15 मुलं त्यांच्या भोवती फेर धरून नाचताय, कोण मोठमोठ्याने हसतायत, बोलत कोणी नाही, फक्त हसणं नाचणं. आणि मध्ये घुंगरूचा आवाज यायला लागले खूप, चुन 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 चुन. अरे घुंगरूचा आवाज कसं काय, घुंगरूचा आवाज येतोय आणि मुलं मोठमोठ्याने हसतायत. धावत धावत आले आणि एका लहान मुलाला पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला एकदम पकडू, तेवढ्यामध्ये त्यांचा पाय मातीच्या ढेकळामध्ये अटकला आणि धाड दिशे ते खाली पडले. खाली पडताच मग काय, सर्व मुलं आजूबाजूला गोळा झाले आणि मोठमोठ्याने हसायला लागले. तीन भाऊ खाली पडलेले जर तसे उठून बसले आणि बघतात, बापरे, टपोरे डोळे आणि चेहरे जरा विचित्रच वाटत होते. दिनूभाऊंच्या अंगाला एकदम घाम आला, नाही नाही खरे हे म्हणजे आता आपल्याला काय करतील. ते उठून उभे राहायचा प्रयत्न करतात. तेवढ्यात मोठी जी मुलं होती 2-4, त्यांनी डायरेक्ट दिनूभाऊंना डायरेक्ट ढकललं, जमिनीवर पाडला आणि त्यांच्या अंगावर कुदून बसले छातीवर.
कोणी त्यांना ओरबडते, कोणी तोंडावर तोंड धरून असं असं जोरजोरात तोंड दाबते. दिनूभाऊ एकदम ओरडायला लागले, सोडा सोडा मला, कोण आहे तुम्ही, कोण आहे? दिनूभाऊ त्यांना पकडून बाजूला फेकायला लागले. त्यांना ते धरायचे तर अरे हे तर मुलांसारखे वाटते. मग तर त्यांना त्या क्षणी शंका आली की भूताला हवा असते म्हणे, मग आपल्या हा हे कसं काय आपल्या हाताला लागतं. त्यांनी त्यांनी एकेकाला धरलं, दूर लोटतं पण कशाचे सर्वच्या सर्व मुलं कोणी त्यांना गुदगुल्या करते, कोणी त्यांचे कपडे फाडतोय. ओ बापरे, कपडे फाडायला लागले, कोणी बोसकायला लागले, कोणी चिमट्या घ्यायला लागले. बापरे, मोठमोठ्याने दिनूभाऊ ओरडायला लागले. एकदम धरधरून घाम सुटला. कसे तरी ते उठले, धडपडले, पुढे पडायला लागले. सर्वच्या सर्व 10-12 मुलं त्यांच्या मागे. पुन्हा त्यांनी दिनूभाऊंना धरलं, पुन्हा जमिनीवर पाडला, जमिनीवर पाडलं आणि परत कोणी हात ताणतो, कोणी पाय ताणतो, ओरखडे काढतो, रक्त भंभाळ. दिनूभाऊ कपडे बी फाटून गेलेत. बापरे, मोठमोठे ओरडायला लागलेत. बापरे, दिनूभाऊ समजून चुकले की आता आपण वाचत नाही, मेलो, आता आपण वाचत नाही, तो मेलो मेलो, वाचवा वाचवा, मोठमोठे ओरडायला लागले. पण त्यांचा आवाज कोण ऐकणार आहे? गावापासून जरी ते शेत अगदी जवळ असलं तरी रात्रीच्या वेळेला आवाज जातो, परंतु 2 वाजलेले आहे, लोक डाराडूर झोपलेले आहेत, कोण त्यांचा आवाज ऐकणार? आणि आवाज ऐकला तरी दिनूभाऊंच्या शेतातून आवाज येतोय, तर कोण त्या शेतामध्ये जाणार? कारण अगोदरच लोकांच्या मनात भीती होती की इथं म्हणजे आहेत. बापरे, दिनूभाऊला वाटलं नाही रे बापा, आपण आता गेलो. अरे 3-4 मुलं त्यांच्या अंगावर मस्त कुदून बसले, इतकी ताकदवान होते लहान लहान मुलं बी. ते पैलवान असून सुद्धा त्यांना दूर फेकू शकत नव्हते आणि त्यांचे इतकं वजन वाटत होतं आणि ते एकदम बोसका लागले. त्यांचे कपडे फाडूनच टाकले सर्व, पॅन्ट पण खेचली एकाने आणि त्यांची पॅन्ट निघाली, अंडर पॅन्टवर दिनूभाऊ. बापरे, शर्ट ताणला, बनियन फक्त वरती बस, मग काय बनियन बी फाटला. कसं तरी ते उठले, पळाले. बापरे, खरं नाही, आता आपण आता वाचत नाही, मेलो, आता आपण मेलो. मोठमोठ्या ओरडायला, वाचवा वाचवा वाचवा. आता दिनूभाऊंच्या तोंडातून तिने आवाज बी नव्हता. इतके घाबरले, इतके थरथर थरथर कापत होते, घामेघूम झालेले. कसे तरी ते शेतात पडत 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 ते त्यांच्या विहिरीपर्यंत आले. मग ते मुलांनी त्यांना सोडून दिलं, पुढे विहिरीपर्यंत आले. त्यांना वाटलं बरं झालं बाबा, असं त्या झाडापासून आपण दूर गेलो ना, आता ते काही येणार नाही आपल्याकडे. आणि त्यांनी मोटरसायकल सुरू करायचा प्रयत्न केला. एवढं नशीब की त्यांनी मोटरसायकलला चावी लावून ठेवली होती की जर संकट आलं तर पळून जायच्या. आणि चावी लावून बी ठेवली तरी शेतामध्ये कोण मोटरसायकल चोरणार आहे? विहिरीजवळ त्यांची एक लहानसं मस्त टुमदार खोली होती, पण त्या खोली उघडली नव्हती त्यांनी, तशीच बंद होती. आणि बाहेर गाडी लावून ते फक्त शेतात फिरत होते. त्यांना माहिती होतं की फळबागेतच मुलं फिरतील, तेच पकडायचं. गाडी सुरू करतायत, तेवढ्यामध्ये एकदम मुलांच्या हसण्याचा आवाज आला. बघतात आजूबाजूला मुलं, अरे हे केव्हा आलेत? विहिरीजवळ एक लाईट होता, लाईटाची उजेड फक्त, बॅटरी होती यांच्या हातातली. त्यांनी बॅटरी ते डिकीत ठेवून दिली होती. पळत पळत आले आणि गाडीचा डिकीत बॅटरी ठेवून दिली होती. बॅटरी काढायचा प्रयत्न करताय, पण तेवढ्या त्या मुलांनी त्यांना धरलं, पुन्हा ओढलं विहिरीच्यापासून दूर. पुन्हा त्यांना बोसकायला लागले, कोणी हसायला लागले, कोणी एक लहान मुलगा एकदम उंच उडी मारली आणि त्यांच्या मानगुटीवर बसला, अगदी खांद्यावरती वरती बसून गेला आणि त्यांच्या डोक्याचे केस धरून त्यांना जोरजोरान जोरजोरान हलवायला लागला आणि मोठमोठ्याने केस ताणायला हसायला लागला. दिनूभाऊ मोठमोठ्याने ओरडताय, मोठमोठ्याने ओरडताय.
अरे सोडा सोडा मला सोडा रे काय, पण काही नाही. आणि त्या क्षणी दिनूभाऊंना आठवण झाली, नाही नाही, गुरुदत्तांचं नाव श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं म्हणायला लागलं. असं म्हणतात त्या मुलांनी त्यांना एकदम सोडून दिलं. त्यांच्यापासून दूर बाजूला झाले आणि त्यांच्याकडे आश्चर्याने पाहायला लागले. असे डोळे थरथर कापत होते. दिनू बापरे, इतके भयान, केवढे मोठाले डोळे यांचे, कसे चेहरे आहेत, वेगळे चेहरे वाटतात, पांढरे सफेद कपडे आणि एवढे मस्ती करतात, यांच्या डोक्यावरच्या टोप्या पडत कशा नाही. फक्त बनियन आणि अंडरपॅन्टवरती दिनूभाऊ होते. बनियन बी आता फाडून टाकला. आता नशीब, त्यांना वाटलं की नशीब अंडरपॅन्ट आपले फाडले नाही, बरोबर पळा पळा लवकर. त्यांनी पटकन गाडी सुरू केली आणि काय एका किकमध्ये गाडी सुरू झाली. आणि त्यांच्या जोरजोराने बोलणं चालू होतं, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, बस. आणि ते मुलं बाजूला होऊन गेले, गंमत बघताय. त्यांना वाटलं खरंच आता हे नामस्मरण बंद करायचं नाही. आणि ते गाडी सुरू झाली, मस्त त्यांनी वळवली, गाडीवर बसले आणि वेगाने गावाच्या दिशेने निघाले. शेतातून कशी तरी थरथर थरथर कापत गाडी काढली. आता संपूर्ण अंगाला घाम आलेला, काटे आलेले, पण पैलवान गडी असल्यामुळे तेवढी ताकद होती त्यांची, जरी घाबरलेले होते तरी कशी तरी गाडी काढत काढत मेन रस्त्याला आले आणि बस गावाच्या दिशेने गाडी सोडली. गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, बस हा मंत्राचा जप त्यांनी चालू ठेवला. वेगाने गाडी आणली दिनूभाऊंनी घराच्या दिशेने. आता गाव जास्त दूर नसल्यामुळे फटकन ते 5 मिनटं पण लागले नाही त्यांना, फटकन ते त्यांच्या गल्लीत घुसले. दारापुढे गाडी उभी केली, जोरजोरात दरवाजा ठोकला. मिसेस घाबरला, हो काय झालं काय झालं, दरवाजा उघडलं, बघतात दिनूभाऊ, अरे भूत भूत भूत, मुंजे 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 मला पकडताय, मुंजे मला पकड, मुंज्यांनी मला पकडलं, मुंज्यांनी पकडते, घरात घुसून गेले आणि धाडदिशी खाली पडले बेशुद्ध. बापरे, त्यांची मिसेस एकदम घाबरले, मुले उठलेत आणि मग मिसेसने जोरजोरात आरोड्या मारल्यात. आजूबाजूचे शेजारी पाजारी धावत आले, काय झालं काय झालं. त्यांनी दिनूभाऊंच्या तोंडावर पाणी मारलं. दिनूभाऊ बडबड करत होते, बापरे मुंजे मुंजे माझ्या शेतात मुंजे, माझ्या शेतात मुंजे, त्यांनी मला पकडलं, मला मारताय मला मारताय. आणि परत दिनूभाऊंची सुद्धा आरोप. बाकीचे लोक काहीच घाबरू नका, ते आता शांत झोपले, झोपू द्या, सकाळी उठल्यानंतर बघू बस. आजूबाजूचे 2-4 लोक तिथं थांबले रात्रभर. आता 2:30 तर वाजूनच गेले होते, 2-4 घंटे बसून राहिले. सकाळ झाली, 6-1 वाजले असतील. दिनूभाऊ एकदम खडबडून उठले आणि एकदम मोठ्यानं ओरडायला लागले, मुंजे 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 मला मारताय, मला मुंजे मारताय, मला मुंजे मारताय, वाचवा वाचवा वाचवा. सर म्हणा, अहो दिनूभाऊ घाबरू नका, अहो तुम्ही आपल्या घरी येऊन गेलेले आहेत, कशाचे मुंजे काय, तुम्हाला स्वप्न पडलं का? दिनूभाऊ एकदम घाबरले, बघतात खरंच ते असे झोपले होते की अंडरपॅन्ट आणि फटके बनियनवर झोपून गेले होते. मग त्यांच्या लक्षात आलं, अरे हो. सर म्हणाले, दिनूभाऊ तुमचा अवतार कोणी केला? मग काय रात्री घडलं ते संपूर्ण त्यांनी दिनूभाऊंनी सांगितलं. मग काहींचा विश्वास बसला आणि दिनूभाऊंचे मिसेस, घरातले मुलं वगैरे ते सर्वांचा विश्वास बसला की खरंच दिनूभाऊंना मुंज्यांनी पकडलं. आणि सर्व गावात बातमी पसरली की दिनूभाऊंवर मुंज्यांनी हमला केला. मग काय भरपूर लोकांची बघ्यांची गर्दी. आता बऱ्याच लोकांची विश्वास बसला की खरंच आहे. ते म्हणत होते, आम्ही सांगत होतो ना, अहो उलट चांगलं आहे ना, तुमच्या शेतामध्ये पायरी करायची आवश्यकता नाही, चोऱ्या होत नाही, तुम्हाला कधी कमी पडलं का, किती फळबागेचे किती उत्पन्न घेता तुम्ही दरवर्षी.
आणि मग काय तुम्हाला जरूर होती ते बघायला जायची? तर नाही हो, पण मला बघायचं होतं की खरंच भूत असतो का, मुंजे असतात का, श्रद्धा की अंधश्रद्धा, की असं आज मुंज्याच्या अफवा आहे, उद्या भूताच्या अफवा पसरली तर दिवसासुद्धा माझ्या शेतात कोणी कामाला येणार नाही हो, कसं होईल माझ्या शेतात मला काम करणारा माणसं भेटणार, मी एकटं किती करणार एवढं मोठी शेत, कशी शक्य आहे का ते एवढी मोठी शेती करणं? आणि अशा अफवा पसरू नको म्हणूनच मी ही अंधश्रद्धा आहे हे दूर करण्यासाठी गेलो. पण खरं आहे बाबा, खरंच मुंजे होते ते. आणि खरंच मिसेसला म्हणाले, खरंच तू म्हणाली होती ना मुंजे मारत नाही, खरंच हो, त्यांनी मारलंच नाही, फक्त हसायचे. भोचकलं बघा किती ओरखडे काढले माझ्या अंगावरती, तोंडावरती रक्तबंबाळ झालेलो आहे, मी कपडे फाडले पण काही नाही. आता गावापासून त्यांची शेती काही जास्त दूर नव्हती. गेले, खरंच विनोबांचे कपडे असे फेकलेले होते, पॅन्ट शर्ट सर्व फाटलेला होता, त्यांनी आणला. परंतु काही लोकांचा विश्वास बसला की नाही खरंच दिनूभाऊंच्या शेतात मुंजे आणि मुंज्यांनी दिनूभाऊवर हमला केला. काही लोकांनी लगेच शंका केली, नाही दिनूभाऊ, ही जी अफवा पसरवलेली होती ही अफवा खोटी नाही, खरी आहे. हे सांगण्यासाठी तुम्ही हे नाटक केलं, तुम्ही स्वतः स्वतःचे कपडे फाडलेले आहेत आणि ते हे सर्व तुमचं नाटक आहे, दुसरं काहीच नाही. अरे बाबा, तुम्ही चांगले माणसं आहे, कोण तुमच्या शेतात चोरी करणार आहे? कोणी चोरी करू नको म्हणून तुम्ही काय खोटी अफवा पसरवण्यात अजून मदत करतात का? दिनूभाऊने एकदम डोक्याला हात लावला, अरे बाबा खरं आहे, मी मोठ्या संकटातून वाचलो, मी वाचलो, अजून का सांगू तुम्हाला? कोणीच विश्वास ठेवायला तयार नव्हता. पण दिनूभाऊने विचार केला, बघा तुम्ही विश्वास ठेवा नका ठेवा, मला प्रत्यक्ष अनुभव आला, मी तर विश्वास ठेवील ना. खरंच दिनूभाऊंच्या शेतात मुंजे होते का, का दिनूभाऊने नाटक केलं होतं? खरं खोटं दिनूभाऊंनाच माहिती. आणि ही गोष्ट खरी आहे की मुंजे असतात पण मुंजे माणसाला मारत नाही. मुंज्यांनी हमला केल्यावरती घाबरून मनुष्य मेला असे पण कधी बातमी आपण ऐकलेला नाही आजपर्यंत. मी तरी नाही ऐकले. आपण ऐकले आहेत का असं की मुंज्यांनी हमला केला आणि माणसं मेलेत? नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.